मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 1 रुपया कमिशन द्यायची गरज पडणार नाही. No agent, no broker, directly मालका बरोबर आपली डील होणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण की 10 लाख असू द्या, 15 असू द्या, 30 असू द्या किंवा 20 लाख असू द्या, सगळ्या बजेटमध्ये directly no agent, no broker मालकाबरोबर तुम्ही डील करू शकतात. तर त्यासाठी हाच व्हिडिओ बनवलेला आहे आणि आजच्या प्रॉपर्टीची सुद्धा माहिती तुम्हाला इथंच भेटणार आहे. तर व्हिडिओला सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा, डायरेक्ट मालकाचे नंबर घ्या. ते कसं काय तर ह्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण पहा, माहिती घ्या.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. रिअल इस्टेटचे म्हणजे इथं स्वस्त मध्ये घर 10 लाखाला किंवा 15 लाखाला किंवा 20 लाखाला, 25 लाखाला, खरं बोलतो आणि खरं इथं भेटतात. डायरेक्ट मालकाचे नंबर, डायरेक्ट ओनरचे नंबर, आमचा काय त्याच्यामध्ये संबंध आहे 2% कमिशन बद्दल. पण मंडळी सगळं सांगतो कसं काय असणार, काय त्याच्यामध्ये भेटणार. व्हिडिओ एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ संपूर्ण एकदम आरामशीर बघायला पाहिजे, कारण की माहिती असंच भेटत नाही, असंच मालकाचा नंबर कोण पण देत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. आणि जे पण तुम्ही कॉल करतात नंबर बघून, व्हिडिओ बघून डायरेक्टली 100% बोलणार. फक्त 1% असं असतं 100रातून की तिथं मालक भेटतो, पण व्हिडिओ व्हायरल होत नाही. त्या मालकाने बिचाऱ्याने ऍड वगैरे टाकली, कारण की प्रोफेशनल ते युट्यूबर नसतात. इथं जे काम चालू आहे आमचा, आम्ही जे काम करतो इथं प्रोफेशनल म्हणूनच काम करू राहिलेले आणि तुमच्यासाठी कमीत कमी बजेटमध्ये जागा बोला, घर बोला, फ्लॅट बोला, सगळं काय आणायची माझी कोशिश चालू आहे. कारण की फुल टाइम या युट्यूब वरती काम करून करून एक्सपिरियन्स आलेलं आहे आणि मी तुमच्यासाठी खरं बोलतो. खरं काय इथं 10 लाखाला पण आणलेलं आहे, 15 लाखाला पण आणलेलं आहे, 25 लाखाला सुद्धा आणलेला आहे. मंडळी एक एक घर जे आहे, आम्ही पहिला तर मी तुम्हाला मेंबरशिप बद्दल सांगतो, काय टाइमपास तुमचा करणार नाही. तुम्हाला व्हिडिओ बघायचा असलं तुम्ही तुमचे मर्जीचे मालक आहे, तुम्ही बघू शकतात. पण एवढं आहे की तुम्ही ऐकलं तर 100% म्हणतो ना की तुम्हाला 1 रुपया कमिशन द्यायची गरज पडणार नाही, कारण की इथं नो ब्रोकर नो एजंट, कोणालाही तुम्हाला न 1 रुपया देता तुम्ही डायरेक्टली मालक बरोबर कनेक्ट होऊ शकतात.
बघा, सगळं सांगतो. बघा, हे आपलं जे सिस्टम आहे सध्याला आपण स्टार्टिंग जे केलं होतं खूप कमी ह्याने केलं होतं, मग हळूहळू वाढत चाललं आणि आता आपण काय ठेवलेले 1100 रुपये टोटल ठेवलेले 1100 रुपये. ओके, 1100 रुपये तुम्ही पे करू शकतात. डायरेक्टली मेंबरशिपचे तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात. वारंवार सांगत आलेले आहे की तुम्ही 1100 रुपये पे करा आणि डायरेक्टली तुमच्यासाठी मेंबरशिपचे व्हिडिओ तयार आहे. इथं डायरेक्टली जे आहे 599 रुपीज म्हणजे 599चा तुम्हाला यूट्यूबला पेमेंट करायचे. जॉईन बटन जे सबस्क्राईबच्या बाजूचे जॉईन बटन आहे, तुम्ही तिकडं फोन पेनी करा, गुगल पेनी करा, त्यांना यूट्यूबला पेमेंट UPI करा, ते तुमचे 599 तिथं जाणार आहे. आणि बाकीचे 500 रुपये जे असणार आहे, माझा हा जो नंबर दिसतो तर इथं तुम्ही पैसे टाकू शकतात. नंबर आहे 9028750499. माझा व्हॉट्सअपचा नंबर सुद्धा आहे की जसं तुम्ही मला 500 रुपये माझ्या अकाउंटमध्ये टाकलं तर तसं तुमचं नाव आणि हे 500 रुपयाचा स्क्रीनशॉट मला तुम्ही पाठवू शकतात डायरेक्टली. आणि जे जॉईन बटन तुम्ही दाबले ना, म्हणजे ज्या जॉईन बटनला तुम्ही पेमेंट केलेले 599, ओके, तर तिथं तुम्हाला जे मेंबरशिपचे व्हिडिओ असणारे सरळ तुमच्या समोर येणार आहे. कारण की आम्ही संपूर्ण जे मेंबरशिपचे व्हिडिओ आहे ते ऑल मेंबर केलं. आता सविस्तर माहिती देतो मी तुम्हाला की ह्या मेंबरशिपचा फायदा कसं काय तुम्हाला भेटणार आहे. पैसे तर सांगितले मी बघा मंडळी, आणि ही मेंबरशिप कशी काम करते आणि कसं काय तुमचं नो एजंट नो ब्रोकर तुम्हाला हे भेटू शकतो घर. ओके, आता एखादं घर तुम्ही बघायला गेलं तर आज पुण्यामध्ये काय सगळीकडं हेच झालेलं आहे, जागोजागी रिअल इस्टेटचे ऑफिस उघडले गेलेले आहे आणि त्या परिसराचे जे ओनर असतात, ज्यांना घर विकायचं असलं ते मालक लोक डायरेक्ट बिल जे रिअल इस्टेटचं ऑफिस आहे कोणाचा विकायचं किंवा भाड्याने द्यायचं, रेंटवर द्यायचं, तर त्यांच्याकडे जातात. त्यांना डायरेक्टली जे आहे म्हणतात की आमचं घर आम्हाला विकून द्या. म्हणतात का नाही? जातात का नाही? जातात. आणि तसंच बघायला गेलं घेणारे जे लोक असतात ते सुद्धा त्याच एजंट ब्रोकरकडे जातात. आता एक एक वेळेस असा होतो की ते डबल कमिशन म्हणजे 4% कमिशन कमवतात, कारण की ज्यांना पाहिजे घर त्या एरियामध्ये तो माणूस सुद्धा जातो आणि ज्या मालकाला तो घर विकायचंय तो सुद्धा जातो तिथं, बरोबर ना? आणि काय काही असे रिअल इस्टेटचे एजंट आहे की ते कोणाबरोबर काम करत नाही. ते म्हणतात आमची प्रॉपर्टी आमचे येणारे कस्टमर आहे त्यांनाच आम्ही दाखवतो, तुम्हाला नाही. कारण काय माहिती का, डायरेक्टली 4% ब्रोकरेज भेटतो. आता गेस करा तुम्ही, एखादा 30 लाखाचा फ्लॅट असला किंवा रो हाऊस असला तर त्याला 4% म्हणजे एका ह्याच्यामध्ये 1.5 ते 2 लाख रुपये कमिशन भेटणार आहे मालकाकडून. आणि इकडून पण 1.5 ते 2 लाख रुपये म्हणजे 3-3.5 लाख रुपये एका प्रॉपर्टीच्या पाठीमागं तो एजंट कमवतो. आणि बघायला गेलं महिन्यातून एखादी पण प्रॉपर्टी विकली गेली तर त्याला आरामशीर परवडतो, पण तेवढं नाही, भरपूर ते लोक विकतात. पण मंडळी, मी गेल्या 25 वर्षापासून या रिअल इस्टेटमध्ये काम करत करत भरपूर अनुभव आलेला आहे. आणि त्याच अनुभवावर माझ्यासारखा माणूस येतो आणि म्हणतो नो एजंट नो ब्रोकर, तर काहीतरी विचार करूनच हे मेंबरशिपचं माध्यम आलं ना. आता मी स्वतः बोलतो व्हिडिओमध्ये की मला 1 रुपया नका द्या, माझे जे 1100 रुपये आहे मेंबरशिपचे तेच मला तुम्ही द्या. तर त्याच्या पाठीमागं पण सगळं सिस्टमच आहे ना काम करणारा. आता तुम्ही मला 1100 रुपये दिले म्हणजे 599चं पेमेंट केलं आणि 500 रुपये मला गुगल पे केले, तर डायरेक्टली काय होणार आहे, मेंबरशिपचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि त्याच्यामध्ये नेमकं असणार आहे की मालकाचा नंबर आणि जे काय जुमेदार व्यक्ती असणार आहे, भले ते मालकाचा ब्रोकर असू द्या. हा, अजून एक सांगतो मी तुम्हाला की डायरेक्टली आपण काय करतो, तुम्ही आम्हाला बोलले की हडपसरच्या एरियामध्ये आम्हाला हे घर शोधून द्या किंवा 2 BHK flat शोधून द्या, आमचा बजेट आहे 15 लाख, 20 लाख, 30-40 लाखाचा बजेट आहे. तर आपण तिकडचे जेवढे स्टेट एजंट असणार आहे त्यांना फोन लावणार. हडपसर धरून चालू नका, संपूर्ण पुण्यामध्ये आपण जे आहे हे नो एजंट नो ब्रोकरचं काम करतो. तुम्ही कुठला पण एरिया बोलले तर थोडं सबूर ठेवा, आपण त्या एरियाच्या ब्रोकर लोकांना कॉल करणार आहे की आमच्याकडे पार्टी आहे, आम्हाला मोठा व्हिडिओ बनवायचा आणि एक मेंबर लोकांसाठी तुमचाच नंबर द्यायचा आहे. तर त्या पर्टिक्युलर ब्रोकरचा एजंटचा फायदा होऊन जातो त्याच्यामध्ये, कारण की डायरेक्ट पार्टी जी आहे तिथपर्यंत पोहोचून जाते, त्याला काय त्रास नाही, त्याच्या ऑफिस आहे, मालक बरोबर कॉन्टॅक्ट आहे. आणि तुम्हाला पण काय पाहिजे, नो एजंट नो ब्रोकरचा माध्यम पाहिजे, तर फायदा तुमचा आहे. आणि मंडळी, इकडं जे आहे ना बघा, भरपूर आपल्याकडं तुम्ही बघू शकता 10-10, 20-20, 30-30 लाखाचे, कारण की आम्हाला माहिती आहे लोकांना कुठल्या बजेटमध्ये पाहिजे, कुठल्या कुठल्या परिसरामध्ये प्रॉपर्टी पाहिजे, हे सगळं आम्ही लक्षामध्ये ठेवूनच. आणि हा जो मेंबरशिपचा माध्यम हे काढलं ना, बघा मला बास झालं. बघा, माझ्यासारखा माणूस यूट्यूबवरती येऊन काहीतरी लोकांच्या सेवेसाठी करू राहिलं तर मी हे विचार करतो की तुमचा सपोर्ट मला भेटलं तर लय भारी होणार आहे. प्लीज तुम्ही सपोर्ट करा आणि मी तुमच्यासाठी अशीच प्रॉपर्टी नो एजंट नो ब्रोकरच्या माध्यमातून आणू, हेच मला असं वाटतं की हे काम करू मी. आणि भरपूर अशा रिअल इस्टेटच्या घडामोडी डायरेक्टली तुमच्या समोर आणणार. पण एक मात्र खरं आहे की तुम्हाला मेंबरशिप घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण की आपण मेंबरशिपमध्येच मालकाचा नंबर असतो आणि त्या घराची जी माहिती आहे मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये देतो आपण डायरेक्टली. तो घर किती स्क्वेअर फीट आहे, कुठल्या लोकेशनला आहे, कितीला विकायचं आहे, मालकाचा नंबर कुठं आहे, सगळं मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views चॅनल आहे.